हो मालकीन बाई,
बोला की, काय म्हणता कारभार?
तुमच्या बायका कामाला येणार होत्या, कुठे गेले?
मीच वाट बघायला लागले, 12 वाजता आले तरी बायाच्या इथं पत्ता नाही. काय सांगताय?
काल चालन म्हणत होते की आज येणार आहे ती बायका, सकाळ सकाळ लवकर आणा.
आता म्हणलं होतं त्यांची घरची बिरची काम काय उरकायला नको का नाही?
हा,
घरची काम उरकायला नको का नाही म्हणलं.
मग आता तू काम करायचं काय?
हुशार आहे लय. एक कसलं गवत वाढले काढून घ्यावं म्हणलं होता.
काय हुशार राहिले
काय बाया दिवसभराची पगार मागतात अजून, काय सांगायचं आणि काय तुम्हाला, टेन्शन आलं.
ते आता मला सांगत बसायचं नाही, ते तू काम करायचं. मग आता तू आळशीतोय.
काय शिकतोय काय
मला काय म्हणायचं आहे, रात्री किती मोठं मोठं बोलत होती, याव करूया त्याव करूया आणि असं होणार आहे उद्या आणि सकाळी लवकर जायचं. काय झालं त्याचं आता?
आता बाईक आणलं त्यात माझी काय चुकी आहे का?
मग होय, काय म्हणतोय मी?
आता मी काय करू सांगा? तिथलं दगड घ्या ना डोक्यात, मोठा दगड पडलाय उचला.
ते मोबाईल हातात कसा आहे ते?
असू दे
हा, त्याचा रील्स ते बनवायला कसे येते त्याच्यावर?
मला मला टेन्शन आलं एक मरणाचं, बाय आलं नाही तर काय नाही, सगळा दिवस खराब होता. आता एक तर आबाळ आले मरणाचं.
म्हणजे आबाळ बघूनच तो आले काय मुद्दा म्हणून, पाऊस पडलेला पावसात भिजायचं म्हणून सगळ्याला वाटवतो लय काम केले म्हणून.
हुशार आहे लय. हुशार आहे, हुशार आहे लय. पण मरणाचं गवत वाढलं की काढून घ्यावं म्हणलं तर सगळं काय सगळं मला मूडच खराब झाला,
हम्म,
दिवस सगळा वाया गेला ना काय.
कशानं वाया जातंय एवढं मोठं करायचं आम्ही? कुठलं कुठं आहे?
आम्ही म्हणू नका, मी केलंय सगळं ती. मग आयत्या पिठावर रेगाट्या मारू नका तुम्ही.
कोण मारायला लागला आयत्या पेटवर रेगोटा?
कोण एवढं करायचं आम्ही
तुम्ही आयत्या पेटवर रेगोटे मारून देणार आहे का तुम्ही? जसं का आयत्या पेटवर रेगोटे मारून देणार असले म्हणून. हा बसले बघा, हो का चांगली वाळली जागा बघून बसले, चिखलात जायला नको.
हा चिखल्यात जायला नाही कधी आम्हाला माहिती नाही, चिखल्यात काम करून सांगायला लागले.
मग
स्वतः येत आहे कधी तर 12 18 12 महिन्यातून एकदा ना सांगताय मला.
कशाला हे 12 महिन्यात आल्यावर असं येते काय सगळं?
ती सगळं मी केलंय, त्याच्यात डोळा लावू नका तुमचा.
म्हणून तर काल इसा मागत होती.
मग इथं सोडते बाई.
रात्री नेलं पाणीपुरी खायला, काय काय जरा चारलं, मस्का लावला, तेव्हा शांत देव झालाय.
देव शांत होत नाही एवढे लवकर, तेच तर घेणार म्हणजे घेणारच नाही.
हो शावाली, बघू जरा तोंड.
गबस मला मला टेन्शन आलं, डोकं दुखा लागलं. बाया कधी यायच्या कधी नाही. पाऊस येऊ नये म्हणजे बरा, देव कृपा माझ्यावर करावं.
कशाचा पाऊस येतोय आणि काय?
बाया रानात आल्या असत्याला म्हणून अर्धी भाकरी सुद्धा खाल्ली नाही, तसंच आले वाना वाना करून.
हा, म्हणजे 2 भाकऱ्या खाल्ल्या, अर्धी खाल्ली नाही.
तुम्ही कसं वाकडं लावत बसता?
आम्ही कशाला लावतोय वाकडे?
का बोलणार आहे का नाही आता? का उपास धरला अजून आज पण?
ग बसा, तुम्हाला काय माहिती उग.
मोरवर आम्हाला काय माहित नाही, सगळं तुम्हाला माहिती आहे होय.
म्हणून तर हे आम्हाला काय माहित नसतं तर एवढं सगळं झालं नसतं.
हम्म.
असं पार ते शेतात काळीच माती दिसली असती नुसती.
हम्म. हम्म. काळीच माती काय हे? काळी एवढी मोठी काळी माती काय?
नाही का ते जवारी तुम्हाला आलेली जवारी आलेली दिसत नाही का?
हम्म. हम्म.
बरं कमर एवढी आले की
हम्म.
चांगलं पीक आलं एवढं मोठं शेतात माझ्या.
ज्वारी नाही मग काय ते.
ग बसा, मी लावले मला माहित नाही.
हम्म.
जवारी नाही मग काय.
मग काय मग काय.
राहू द्या, हरभरा म्हणा होऊ दे त्याला जरा.
हा, ऊस आहे ऊस.
तरीच म्हणलं काय काय होणार आहे.
हम्म.
मी लावलेलं पीक मला माहित नसतंय होय.
इथं काय लावणार आहे मोकळ्यात?
तिथं कांदे लावणार आहे.
कांदे? कांद्याला दर नाही, कशाला लावता कांदा?
कांदे परत दिवस तर दर येतोय त्याला.
हम्म. हुशार आहे, हुशार आहे.
कांदे लसूण लावायचं, दोन पाती करायच्या.
हम्म.
घरी खायला नको का? का विकावच म्हणून करायचं?
बर बर.
शेंगा लावल्या होत्या भुईमुगाच्या, काढल्या ती.
हम्म. हम्म. आणि खाल्ल्या तुम्ही जेवताना दोन टाइम.
इकल्या नेऊन बाजारात. काय भाव आला नाही तेवढा, पण जाऊ द्या आता, जेवढं नशिबात असते तेवढंच भेटत.
हम्म. बर बर.